पाहत आहात Bhagirath Raja 24.
चालू आहे, हा.
पूर्ण परमिशन.
हा?
पूर्ण परमिशन.
नाही, नाही, रॉयल्ट्या कुठं आहे? मला रॉयल्ट्या दाखवा. अरे, गाडी काढ रे, आपली गाडी घे.
हॅलो. तर तिथं, हा, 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 तिथं टाका. चला, अरे महेंद्र भाऊ, ते रॉयल्टी बुक आणा.
अरे, गड्डे पाहा ना हे.
हा?
गड्ड्याचे पाईप पडली तर गड्ड्यामध्ये, त्या रोडला गड्डा होता.
पाय रे, घे, रेकॉर्डिंग घे त्याची. पाय ते काय म्हणते. कुठचे आहे तुम्ही?
आम्ही इथचेच आहे की.
हांड्यावर आणलं का यायनं?
नाही बा, हे नाही, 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 हांड्या फांड्यावर.
कोण आणलं तर मग हे गड्डे? तुम्हीच म्हणता ना बाई पडली?
हे तिकडे होय.
हा?
तिकडे होय.
हा.
हॅलो. आहे ना?
तलाठी कुठे आहे? तलाठी? खदानवर तर भेटलाच नाही. मी तर खदानहून आलो. हा, मी तर खदानहून आलो ना. या गाड्या घे.
रेकॉर्ड करून आले, संध्याकाळी कलेक्टरला रिपोर्टिंग चालली, दोन तलाठी बसून आहे तिथं.
ठीक आहे, मी आलो पाहून, खदानीवरून आलो. कुठं आहे हे बिलटी बी कोरं का?
कोरं नाही,
लिहून द्यायला लागते ना. हो, कुठं आहे मग? एका एका गाडीपाशी नाही आहे.
आता चाललं ना.
हे आता चाललं का?
पहिले झाले ना.
आताच्या आता, अगोदरच्या आतापर्यंत ते कुठं आहे बिलटी?
पहिले झाले आहे, दिल्ली आहे.
दूर कर, थोडसा दुरून घे. हा?
पहिले दिल्ली आहे.
कुठं आहे दिल्ली? एका गाडीपाशी नाही, रेकॉर्डिंग नाही. मायापाशी रेकॉर्डिंग आहे.
आता गाडी वाले होय.
मायापाशी रेकॉर्डिंग आहे.
पहिले दिल्ली आहे.
हे कोरं बुक कसं ठेवलं तुम्ही? थांबा. कोरं बुक कसं ठेवलं?
कोरं नाही राहत, लिहायला लागते ना.
कुठं ते एकाही पावती नाही फाटली ना याची.
अरे, याची नसते फाटत, तिथं फाटते, गाडी नंबर टाकून.
कुठं फाटते? कुठं फाटते?
इथं, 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 या नाक्यावर.
कुठं फाटते? कुठं फाटते?
या नाक्यावर.
हा?
या नाक्यावर.
आता कुठं फाटते?
या नाक्यावर.
कुठं फाटते गाडी?
या नाक्यावर. या नाक्यावर.
आतापर्यंतचं पावती बुक कुठं फाटलेलं ते दाखवा मला. पावती बुक दाखवा. फाटलेलं पावती बुक दाखवा.
अरे, याले आता.
फाटलेलं पावती बुक दाखवा. फाटलेलं पावती बुक दाखवा. हे बघा, दाखवा ते पावती बुक. हे बघा, थांबा ना जी, पाहू द्या ना. हा, रॉयल्टी बुक होय. हे रॉयल्टी बुक आहे. हा, हो, तुम्हाला धक्का नाही मारून राहिलो. तू मला शिकू नको, ठीक आहे?
गुरुजी, मी ओळखत नाही का तुम्हाला?
हा, मग थांब ना मग. तू गडबड काय नाही करून राहिला?
आम्ही तुमच्यासमोर घुमून
हे रॉयल्टी बुक एकही पावती याची फाडली नाही. कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे. ठीक आहे, 4501 याचा अनुक्रमांक आहे, शिक्का मारून आहे. हा, कोण जर ऑब्जेक्शन घेत, कोरच ठेवला आहे. आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले, त्या एकाही ट्रकले पावती बुक नाही. माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे. ठीक आहे, रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो. हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे. तलाठी, मी तिथं खदानवर गेलो, तलाठी अजिबात हजर नव्हता. बेबुनियाद उत्खनन चालू आहे. ठीक आहे, नरेंद्र मोदी आला, पुरा उराळ घेतला यायनं नरेंद्र मोदी. त्याचे दोन हेलिपॅड बनवून राहिले, त्याच्यासाठी 2.5 इंचाचा थर ग्राउंडमध्ये मारलाय. ठीक आहे, 2.5 फुटाचा थर मारलाय. आणि ग्राउंडसाठी सुद्धा जिथं सभा आहे तिथंही, ठीक आहे, थर मारलाय. याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं, नाहीतर मी तिथं आर्वी नाक्यावर गाड्या अडवतो. ठीक आहे. या गाडीपाशी तुम्ही गाड्या पहा, ह्या गाड्याच्या, ठीक आहे, इन्शुरन्स नाही. हा, वेगानं गाड्या चालल्या, झन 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 झन, त्याची रेकॉर्डिंग आहे, गाड्या किती वेगानं चालल्या. तर तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या पैशाचा उपद्व्याप चालू आहे. इथं लोकायले पांदन रस्त्याचे अर्जावर अर्ज केले, पण पांदन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे. ठीक आहे. तिथं लोक एवढ्याला गाडणीतून चालले आणि हे मोदीच्या उरावर नेऊन मुरम टाकून राहिले तिथं सभेसाठी.
सर.
ठीक आहे. एवढा पावसाळ्यात याची काही गरज नव्हती.
एका गाडीचा नंबर घेतला, 16 वर्ष 9 महिन्याची गाडी आहे.
हा.
फिटनेस 6 डिसेंबर 2017 ला संपलेला आहे.
हे बा. हा.
2017 ला फिटनेस संपलेला आहे.
हा, आणि हे कॉन्ट्रॅक्टर आहे.
त्या गाड्या वाहतूक करत आहे.
हा.
2017 ते 24 आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये. हे चेक करू शकता. हे बघा, गाडी नंबर बघा, MH 31 CB 9782 ही गाडी आहे. ही गाडी आहे रजिस्ट्रेशन 12 नोव्हेंबर 2017, फिटनेस 6 डिसेंबर 2017 ला संपलेला आहे.
दाखव दाखव. ठीक आहे. दुसऱ्याच्या एक गाडी जरी तुम्ही मुरम आणायला गेले बड्डावर तर लगेच तहसीलदार येते आणि रॉयल्टी फाडली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि 1.5 लाख रुपये फाईन मारते.
इन्शुरन्स नसलेल्या आणि फिटनेस नसलेल्या गाड्या रोडवर धावत आहे. समजा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर समोरच्याचा भुर्दंड कोण भरून देणार?
ठीक आहे. हा, कोण भरून देणार?
एखाद्या निष्पाप जीवाचा जर इकडे बळी गेला, कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला, तर याची भरपाई कोण करून देणार इन्शुरन्स नसल्यावर?
तिकडे गाड्या थांबल्या असतात त्याच्या रॉयल्टी.
गाडी मालकामध्ये एवढी ताकद आहे का?
तिकडे ज्या थांबल्या असतात.
संदीप भाऊ, गाडी मालकामध्ये एवढी ताकद आहे
का का
ही गाडी सचिन ठाकरेची.
का?
आता कोणाची राहू दे ना, आपल्याला काय लेणं देणं आहे?
इन्शुरन्स नाही ना गाडीचा, एखाद्या
सचिन ठाकरेची होय म्हणून का कोण लागलं तोपचन? काय विषय आहे?
एवढी तरतूद आहे का?
पाहत बसन ना कॉन्ट्रॅक्टर, पाहत बसन ना ते पाहत बसन. इथं कॉन्ट्रॅक्ट, इथं कलेक्टर, तिथं आम्ही पांदन रस्त्याचे निवेदन देतो तो मुरम नाही टाकत. तेव्हा हे गाडी पाहे, किती किती जुनी पुराणी गाडी.
विचारा सर आता बोला, कोणत्या गाड्याच्या वरून आल्या
राय
त्या गाडीचा नंबर आहे की?
त्या गाड्या आल्या.
हे पहा, हे गाडी पहा, ह्या गाडी, हे गाडी, ए हे गाडी चेक करा, गाडी हे चेक करा, हे गाडी चेक करा, दाखवा. रॉयल्टी आहे का? आता हे मेन रोडवर आहे. रॉयल्टी दिली का तुम्हाला? रॉयल्टी, रॉयल्टी, रॉयल्टी दिली का? रॉयल्टी दिली का? रॉयल्टी, हा, रॉयल्टी दिली ना? हे पाय, आता कुठं आहे रॉयल्टी? कुठं आहे? त्याला बोलवा, त्याला आवाज द्या, त्याला आवाज द्या, त्याला कुठं आहे तो?
गाडी बंद कर,
गाडी बंद करा.
हा, हे मागची गाडी पुन्हा रॉयल्टी.
एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे. ठीक आहे. यायले रॉयल्टी डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट आहे का?
हा बाबा, गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे.
ह्या नावानं आहे म्हणा गाडी, गाडी नावानं आहे म्हणा.
आहे दाखवा ना मग. हा, गाडीचे डॉक्युमेंट दाखवा.
गाडीचे डॉक्युमेंट मी दाखवतो सर, हे घ्या.
हा,
गाडी ह्या नावानं आहे, सेकंड ओनर, रजिस्ट्रेशन डेट 12 November 2017, Wardha, vehicle details.
17
ठीक आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहे. गाडीला 16 वर्ष 9 महिने झाल्या.
9 महिने झाले आहे.
फिटनेस 6 डिसेंबर 2017 ला संपलेला आहे.
16 एक्सपायर झालेली गाडी आहे, तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली. विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला, त्याच्यासाठी मुरम टाकून राहिली. बंद गाड्या ओव्हरलोडेड आहे. माल दाखव रे, माल दाखव, माल याच्यावर चढ, माल दाखव.
RC details, fitness expired.
गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे. ठीक आहे, पाहिजो बोलवा म्हणा कलेक्टरले बोलवा. इथं कोण आहे तो अधिकारी?
फिटनेस संपलेल्या गाड्या कशा का रोडवर चालून राहिल्या?
हे समोर घेऊन घ्या, मागं फॅमिली आहे.
हा, गाडी.